जय महाराष्ट्र मित्रांनो, मी ईशान एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रवासात आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. मित्रांनो, मी आत्ता आहे मिरज जंक्शनवरती आणि आत्ताची जी आजची जी आपली जर्नी असणार आहे ती असणार आहे मिरज जंक्शनवरून कोल्हापूरला. तर मित्रांनो, माझ्या मागं बघू शकता आत्ता आहे Demu train उभी आणि आजची जी आपली गाडी असणार आहे ती आहे Miraj Kolhapur Demu train, जी मिरज जंक्शनवरून दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटांनी सोडते. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत दोन वाजून दहा मिनटं झाले आहेत, अजून जवळजवळ पंचवीस मिनटं शिल्लक आहेत. तर मित्रांनो, आता आपण कोचमध्ये जाऊन बसूया. आपण पुन्हा भेटू ज्यावेळी गाडीचं डिपार्चर टायमिंग होईल त्यावेळी आपण पुन्हा एकदा भेटू. मित्रांनो, दोन वाजून पस्तीस मिनटं आता होत आलेले आहेत आणि गाडी आपली आता डिपार्चर व्हिसल जे आहे ती झालेली आहे आणि गाडी आता आपली मिरज जंक्शनवरून सुटणार आहे. तर मी आता तुम्हाला मिरज जंक्शनवरून या गाडीचं डिपार्चर दाखवतो. आणि मित्रांनो, गाडी जी आहे ती मिरज जंक्शनवरून आता डिपार्चर झालेली आहे. तुम्ही एन्जॉय करा मिरज जंक्शनवरून डेमो ट्रेनचं डिपार्चर. कल्याण लोको शेडचा डब्ल्यू सी एम टू हा लोकोमोटिव्ह तो उभारला आहे. आणि पलीकडे जी गाडी आहे ती मित्रांनो पेट्रोल train आहे, पेट्रोल भरलेले टँकर train. गाडी आपली ब्रेक लागलेला आहे परत. आणि मित्रांनो, पेट्रोल टँकर जी गाडी आहे त्या गाडीला लीड करतोय W A G four locomotive आणि सोबत W A G four D हा लोकोमोटिव्ह आहे. ट्विन्स लोकोमोटिव्ह आहेत गाडीला. आणि आता आपण मिरज जंक्शनवरून डिपार्चर झालेला आहे.
आपण आता कोल्हापूरच्या लाईनला मित्रांनो टर्न घेतलेला आहे. ही समोर जे आता दोन्ही लाईन दिसतात ते एक आहे लोंढा लाईन आणि एक आहे कुर्डुवाडी लाईन. मिरज जंक्शनवरून मित्रांनो तीन लाईन निघतात, एक जाते कुर्डुवाडीला, एक आहे लोंढा आणि एक आहे आता आपण ज्याकडे टर्न घेतलेला आहे ती कोल्हापूर लाईन.
वीटभट्टीचे मित्रांनो बघू शकताय. आणि समोर तुम्हाला बघा की किती वीटभट्टी आहे आणि किती छान एकदम त्याचं सेटअप केलेलं आहे त्याने. नारळाची जी झाडं लावली आहेत एकदम छान आणि जबरदस्त दिसत आहेत. आणि मित्रांनो गाडी बघू शकता आता टर्न आहे आणि पूर्ण गाडी दिसते पुढचा इंजन पासून. आता तुम्हाला मागे बघा मित्रांनो, गाडी पूर्ण असे टर्न होताना दिसत आहे. आणि आता आपण हे आहे कृष्णा नदी, कृष्णा नदीवरून जात आहोत आता आपण. आणि मित्रांनो तुम्हाला आता हायवे दिसतोय हा बघा, हा हायवे जो आहे हा आहे हा मित्रांनो हायवे जो आहे तो सांगली कोल्हापूर हायवे आहे. आणि आता जो आतनं हा तुम्हाला रोड दिसतोय हा बायपास रोड आहे, जो पुढे निमशिरगाव करत हातकणंगलेच्या मागे येऊन भेटतो. आणि मित्रांनो जयसिंगपूर रेल्वे स्टेशनवरती आता आपण पोहोचलेलो आहे. जयसिंगपूर रेल्वे स्टेशनचा प्लॅटफॉर्म हे दोन नंबरचं प्लॅटफॉर्म आहे.
मित्रांनो दोन वाजून एकोणपन्नास मिनिटं झालेले आहेत आणि गाडी आता आपण जयसिंगपूर रेल्वे स्टेशनला पोहोचलेलो आहे. इथे गाडीचं जे अरायवल टाईम आहे ते दोन वाजून सत्तावीस मिनिटाचं आहे. आपण दोन मिनटं लेट पोहोचलेलो आहोत. आणि आता इथून डिपार्चर विसलसुद्धा झालेलं आहे. तर गाडी दोन वाजून पन्नास मिनिटांनी आता जयसिंगपूर रेल्वे स्टेशनवरून सुटत आहे.
आणि मित्रांनो जयसिंगपूरवरून गाडी आता आपली डिपार्चर झालेली आहे. प्लॅटफॉर्म बघू शकता, दोन नंबरचा प्लॅटफॉर्म आहे आणि मेन प्लॅटफॉर्म जे आहे ते पलीकडे आहे. आणि आता आपली गाडी जी आहे ती लूप लाईनवरून पुन्हा मेन लाईनवर येत आहे. आणि ट्रॅक साऊंड तुम्ही ऐकू शकता मित्रांनो, किती सुंदर येतोय. आता पलीकडे मित्रांनो तुम्हाला जो रोड दिसतोय हा जो मग मगाशी जो बायपास तुम्हाला दाखवला हा बायपासवरून इकडे पलीकडे जयसिंगपूर मेन सिटीमध्ये जायसाठी मधून हा रोड आहे. आणि शेती बघा मित्रांनो किती छान दिसते. आणि मित्रांनो समोर जो ब्रिज दिसतोय हा आहे सांगली कोल्हापूर हायवेवरचा ब्रिज. आणि आता ह्याच्या लागूनच की नाही निमशिरगाव आहे railway स्टेशन, समोर तुम्हाला बोर्ड पण दिसेल. हा मित्रांनो निमशिरगाव railway स्टेशन जो आता अबेंडेड आहे, बंद झाला आहे पूर्ण. आता इथे Demu train सुद्धा थांबत नाही. आणि मित्रांनो शेती बघा किती छान आहे. गाडी एकदम आपल्या जे मॅक्सिमम स्पीड आहे त्या स्पीडवरती चालत आहे. आणि मित्रांनो आता आपण हातकणंगले रेल्वे स्टेशनवरती पोहोचत आहोत. आता मेनला मेन लाईनवरून आता आपण लूप लाईनवरती आलेलो आहे. आणि तुम्हाला जी समोर दिसते ती कुठली train नाही आहे, ते ॲक्च्युली आहे कोल्हापूर नागपूर जी एक्सप्रेस गाडी आहे त्याची रेक इथे हातकणंगले रेल्वे स्टेशनवरती येऊन थांबवण्यात येतात. कोल्हापूर नागपूर जी एक्सप्रेस गाडी आहे ती गाडी प्रत्येक सोमवारी व शुक्रवारी कोल्हापुरातून सुटते. ती गाडी ज्यावेळी मित्रांनो कोल्हापुरात येते त्यावेळी ही गाडी कोल्हापुरात न थांबवून ठेवता या गाडीचे रेक जे आहे ते हातकणंगले रेल्वे स्टेशनवरती आणण्यात येतात आणि इथेच हे रेक थांबवून ठेवण्यात येतात.
तर मित्रांनो तीन वाजून चार मिनटं झालेले आहेत आणि आपण आता हातकणंगले रेल्वे स्टेशनवरती आलेलो आहोत. गाडी ऑन टाईम आहे, पण आता इथे आपल्याला कोल्हापूर गोंदिया जी महाराष्ट्र एक्सप्रेस आहे त्या एक्सप्रेसबरोबर इथं क्रॉसिंग होणार आहे. आणि मित्रांनो तीन वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि आपली गाडी जी आहे ती हातकणंगले रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होत आहे.
आपली गाडी आता हातकणंगले रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होत आहे. आणि मित्रांनो पलीकडे महाराष्ट्र एक्सप्रेसचं सुद्धा आता विसल झालेलं आहे. महाराष्ट्र एक्सप्रेससुद्धा आता हातकणंगले रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर करत आहे. आता हे, हे नागपूर एक्सप्रेसचे जे रेक आहे ते रेक संपल्यावरती आपल्याला महाराष्ट्र एक्सप्रेस दिसते का बघू. तसं बघितलं तर दिसायला पाहिजे, कारण का फक्त आता विसल झालेलं आहे. आणि बघा मित्रांनो महाराष्ट्र एक्सप्रेस आणि महाराष्ट्र एक्सप्रेस सुद्धा आता हातकणंगले रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होत आहे. आणि आता आपली train जी आहे ती लूप लाईनवरून आता मेन लाईनवरती येत आहे.
मित्रांनो आता समोर बघा किती छान घर आहे. सगळीकडे शेती आहे आणि आजूबाजूला झाडे, स- समोर railway रूळ आणि तेवढंच बारे टुमदार घर, एकदम जबरदस्त, किती छान वाटत असेल तिथे. आणि मित्रांनो आता जो समोर दिसतोय हा आहे इचलकरंजीला जाणारा जो रोड आहे, त्याच्यावरती आता जे नवीन ब्रिज बांधले तो ब्रिज, ते जे अ, रेल्वेचे जे गेट होतं, railway फाटक होतं, एवढी प्रचंड गर्दी व्हायची नाही ते, पण आता छान झालंय. ब्रिज झाल्यामुळे खूप सोयीचं झालंय आता.
मित्रांनो आता जे स्टेशन येणार आहे ते रुकडी रेल्वे स्टेशन आहे. आणि रुकडी रेल्वे स्टेशनवरती कोल्हापूर कलबुर्गी जी एक्सप्रेस आहे त्या एक्सप्रेस बरोबर क्रॉसिंग असतं. तर आता मित्रांनो बघूया की कलबुर्गी एक्सप्रेस पहिले येऊन थांबलेली आहे की आपण गेल्यावरती मग एक्सप्रेस येते. आणि मित्रांनो आता आपली गाडी बरोबर मध्ये थांबलेली आहे. रुकडी रेल्वे स्टेशन अजून इथून पुढे आहे, पण त्याच्या मागेच आपल्या गाडीला इथे थांबवण्यात आलं आहे. आणि आपली गाडी तुम्हाला दाखवतो मी आता थांबलेली. आणि लांब रुकडी रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरती आता मला क कोल्हापूर कलबुर्गी जी एक्सप्रेस गाडी आहे ती थांबलेली दिसते. आता मित्रांनो रुकडी रेल्वे स्टेशनवरती आपलं कोल्हापूर कलबुर्गी एक्सप्रेस बरोबर एक क्रॉसिंग होईल. आणि मित्रांनो गाडी जी थांबली होती ती आता पुन्हा चालू झालेली आहे.
तुम्हाला दिसतंय की नाही माहीत, पण कोल्हापूर कलबुर्गी एक्सप्रेस ही प्लॅटफॉर्मवर येऊन गाडी थांबलेली आहे. आणि मित्रांनो, आता आपली गाडी रुकडे रेल्वे स्टेशनवरती एंटर होत आहे आणि समोर बघू शकता मित्रांनो, कोल्हापूर कलबुर्गी एक्सप्रेस. आणि या गाडीला लीड करतोय कल्याण लोको शेडचा W C M three locomotive. मित्रांनो, तीन वाजून एकवीस मिनटं झाली आहेत आणि आपण आता रुकडे रेल्वे स्टेशनवरती पोहोचलेलो आहे. आणि आता जी व्हिसल झालेली आहे ती कोल्हापूर कलबुर्गी जी एक्सप्रेस पलीकडे लागली आहे त्याची झालेली आहे आणि कलबुर्गी एक्सप्रेस आता रुकडे रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होत आहे. त्यांचं डि त्या गाडीचं डिपार्चर मी आता तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, बघू शकता कोल्हापूर कलबुर्गी जी एक्सप्रेस गाडी आहे त्याचा आता डिपार्चर होतं आहे रुकडे रेल्वे स्टेशनवरून. मित्रांनो, आपली जी मिरज डेमो एक्सप्रेस गाडी आहे ही गाडी सहा मिनिट लेट झाल्यामुळे कलबुर्गी एक्सप्रेसला रुकडे रेल्वे स्टेशनवरती थांबवण्यात आलं होतं. जर गाडी आपली ऑन टाईम असती तर ही गाडी डायरेक्ट थ्रू पास झाली असती. आणि आता रुकडे रेल्वे स्टेशनवरून ही गाडी डिपार्चर झालेली आहे. तर मित्रांनो, आपल्यासुद्धा गाडीचं डिपार्चर व्हिसल आता झालेलं आहे आणि गाडी आपली रुकडे रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होत आहे. तर आता मी तुम्हाला मित्रांनो रुकडे रेल्वे स्टेशनवरचं डेमो ट्रेनचं डिपार्चर दाखवतो. मित्रांनो, रुकडे रेल्वे स्टेशनचा प्लॅटफॉर्म इथं संपलेला आहे आणि आपली गाडी आता लूप लाईनवरून आता मेन लाईनवरती येत आहे.
आणि मित्रांनो आता पंचगंगा नदी येणार आहे. गाडी रुकडी रेल्वे स्टेशन सोडून आता पुढे आलेली आहे आणि इथूनच समोर आता तुम्ही बघू शकता ही आलेली आहे पंचगंगा नदी. मित्रांनो बघा पंचगंगा नदी.
मित्रांनो, तीन वाजून एकतीस मिनटं झाले आहेत आणि आता आपली गाडी वळीवडे रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होत आहे. मी तुम्हाला आता वळीवडे रेल्वे स्टेशनचं डिपार्चर दाखवतो.
मित्रांनो समोर जो तुम्हाला ब्रिज दिसतोय हा ब्रिज आहे मुंबई बेंगलोर जो आपला हायवे आहे एन एच फॉर्टी एट. हा एन एच फोर्टी एट हा वरून गेलेला आहे आणि याला लागूनच आता हा railway गेट आहे. आणि इथून पुढे थो आता तुम्हाला दिसेल हा जो उजव्या साईडला जो लाईन गेलेली आहे ही आहे जी आपलं कोल्हापूर मार कोल्हापूर मार्केट यार्ड आहे, हा तिथे गेलेली आहे ही लाईन. तुम्ही आता तुम्हाला थोडा अजून पुढे गेले की दिसेल.
आणि मित्रांनो बघू शकता जे आपली फ्रेट गाड्या येतात त्यांचं जे माल असते ते सर्व इथं उतरवले जातं.
तर मित्रांनो आता तीन वाजून पस्तीस मिनटं झालेले आहेत आणि आपण आता कोल्हापूर रेल्वे स्टेशनवरती अरायवल करत आहोत. तर मित्रांनो आता तुम्ही बघा कोल्हापूर रेल्वे स्टेशनवरचं मिरज डेमो ट्रेनचं अरायवल. मित्रांनो आता गाडी आपली कोल्हापूर रेल्वे स्टेशनवरती अरायवल करत आहे आणि कोल्हापूर रेल्वे स्टेशनचं हे जे नवीन बांधलेले प्लॅटफॉर्म आहेत आता त्यावरून गाडी पुढे जात आहे. हे जे आता प्लॅटफॉर्म दिसतंय मित्रांनो हे आता नवीन बांधलेलं आहे. हां, पलीकडच्या साईडला पण एक आहे. असे दोन प्लॅटफॉर्म हे आता नवीन केलेले आहेत. डब्ल्यू डी पी फोर डी सोबत एक train आहे, बघू कुठले. कोल्हापूर धनबाद जी उद्या सकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनी कोल्हापुरातून सुटेल. कोल्हापूर कोल्हापूर धनबाद ही जी एक्सप्रेस गाडी आहे ही प्रत्येक शुक्रवारी चार वाजून पस्तीस मिनिटांनी कोल्हापुरातून सुटते. आणि मित्रांनो आता आपण कोल्हापूर रेल्वे स्टेशनवरती आलेलो आहोत. मित्रांनो तीन वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण कोल्हापूर रेल्वे स्टेशनवरती पोहोचलेलो आहे. मित्रांनो आपला जो मिरज ते कोल्हापूर हा जो छोटा प्रवास होता हा छोटा प्रवास आता इथेच संपणार आहे. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल म्हणजे व्हिडिओला काय चांगलं वाटलं काय वाईट वाटलं हे सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही जर वाईट वाटलं असेल तर ते मित्रांनो कमेंट करून सांगा, आपण ते सुधरवायचा नक्की प्रयत्न करूया. मित्रांनो व्हिडिओ थोडा जरी चांगला वाटला असेल तर तरी कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नव आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रवासात. तोपर्यंत जय महाराष्ट्र.